त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं ही मी भूषवली, परंतु ही पदं भूषवली आणि मी फार प्रयत्न केला की नंबर एक होण्याचा, परंतु मी काही नंबर एक होऊ शकलो नाही, मी नंबर दोनच राहिलो, असं त्यांनी ते म्हटलं. हे भाषण जरा पूर्ण बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. त्यांनी असं म्हटलं, सभागृहात असं म्हटलं की बाबारो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी नाही.